नमस्कार. आज पुन्हा एकदा जिजाऊ संस्था कोंबडपाड्यामध्ये स्मार्ट सुनबाईचा खेळ घेऊन आलेली आहे. पहिला नवरात्रामध्ये आपण खेळ खेळलेला आहे. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे सर, जिजाऊ संघटना संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सौ मोनिकाताई मोहन कांबळे मॅडम आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी सणानिमित्त आपण स्मार्ट सुनबाई हा खेळ घेऊन आलेलो आहे. हा खेळ फक्त महिलांसाठी, फक्त तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
बघेल तरी ना.
कारण आपली ताई 24 तास काम करत असते, 24 तास संसारात राबत असते. ती स्वतःचा विचार करत नाही. ती संसारामध्ये एवढी गुंतलेली आहे की स्वतःचा तिला विसर पडलेला आहे. लहानपणी काय तो खेळ खेळली असेल माहेरी तेवढंच, लग्नानंतर मला वाटत नाही की भरचिंब चिंब पावसात आणि रस्त्यावर तिने कधी खेळ खेळला असेल, मन मोकळेपणाने ती कधी हसली असेल.
आओ ना, साड़ी पहन के.
कारण
आओ ना, सही में आना.
महिलांना लग्नानंतर मोकळीक अशी कधी भेटतच नाही संसारामध्ये. मुलांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्याचं, संसाराचं करता करता काळ्याचे पांढरे कधी होतात तिला कळतच नाही. तिची हौस मौज, तिच्या इच्छा ती सगळ्या संसारासाठी त्यागते. म्हणून जिजाऊ संस्थेने महिलेचा विचार केला की आपली ताई 24 तास काम करत असते, या कामाच्या राडगाड्यात तिला थोडंसं हसवावं, थोडंसं बाहेर काढून खेळवावं, थोडासा विरंगुळा द्यावा, थोडासा रेस्ट द्यावा. आणि यासाठी जिजाऊ संस्थेने प्रत्येक महिन्याला खेळ पैठणीचा किंवा स्मार्ट सुनबाई असे खेळ घेऊन महिलांना थोडासा हसवण्याचा प्रयत्न केला आहे. आरोग्य, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण या त्रिसूत्रीवर जिजाऊ संघटना जरी काम करत असली तरी असे अनेक मोफत उपक्रम जिजाऊ संस्था राबवते आहे. कोकणातल्या 5 जिल्ह्यात जिजाऊ संस्था हे उपक्रम राबवते आहे. आरोग्याचं म्हणाल तर 3-3 कॅशलेस हॉस्पिटल तुम्हाला दिलेले आहेत जिजाऊ संस्थेने. तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हाला माहिती पण आहे, तरी मी पुन्हा पुन्हा माहिती करून देईन की श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटल हे आपल्यासाठी दिलेले आहे आसनगाव शहापूरला. तिथे हर्नियापासून, पथरीपासून, कॅन्सरपासून सगळे ऑपरेशन फ्रीमध्ये होतात. पुन्हा का सांगते, कारण ही ॲड आहे माझी, ही जिजाऊची ॲड आहे, ही त्या माणसांसाठी ॲड आहे, त्या व्यक्तींसाठी ॲड आहे ज्यांना उपचाराची खरंच गरज आहे, ज्यांच्याकडे आर्थिक नाही आहे, सुखसुविधा घेण्यासाठी पैसा नाही आहे. आणि अशा सर्वसामान्य गरीब माणसांसाठी, व्यक्तींसाठी, समाजासाठी जिजाऊ संस्थेने हे प्रयत्न केलेले आहेत, हे मोफत उपचार दिलेले आहेत. ते तुम्हाला आज मी सांगते, तुम्ही इतरांना सांगा, तुम्ही नातेवाईकांमध्ये सांगा किंवा शेजाऱ्यांमध्ये सांगा, तुम्ही स्टेटसला ठेवा जिजाऊचे जे पण काही उपक्रम असतील, कदाचित तुम्हाला नाही पण इतरांना गरज आहे त्याची. महिला सक्षमीकरणाचं म्हणाल तर आरी work, beauty parlour, tailoring, mehndi course असे कोर्स जिजाऊ संस्थेने.